आदिवासी विकास विभाग नाशिक यांचं चार जून दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आदिवासी विकास विभागाअंतर्गत जी झालेली भरती प्रक्रिया आहे, तर त्याच्यामधले कॅमेरामॅन कम प्रोजेक्ट ऑपरेटर या संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्यासाठी निवड सूची जाहीर करण्यात आलेली आहे. सदरची निवड सूची जी आहे tribal dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे चार जून दोन हजार पंचवीस रोजी. तर आदिवासी विकास विभागाअंतर्गत जी घेण्यात आलेली भरती प्रक्रिया आहे, तर त्याच्या संदर्भातलं ठाणे आयुक्त जे आहे, अपर आयुक्त, चार जून दोन हजार पंचवीस रोजी. पदाचं नाव आहे पदन भरती दोन हजार पंचवीस कॅमेरामॅन कम प्रोजेक्टर ऑपरेटर संवर्गाची निवड सूची संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. I B P S Mumbai यांचं ईमेलद्वारे जे आहे, तर याच्यामध्ये जे आहे तर कॅमेरामॅन कम प्रोजेक्टर या पदासाठीची निवड सूची तयार करण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातली संपूर्ण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. निवड सूचीमध्ये पात्र उमेदवार जे आहेत, तर त्यांच्या नावाची यादी, गुणवत्ता क्रमांक, मूळ प्रवर्ग, जन्मतारीख, प्राप्त गुण आणि शहरानुसार ही यादी लावण्यात आलेली आहे. आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र राज्य यांच्या अंतर्गत घेण्यात आलेल्या भरती संदर्भातलं हे महत्त्वाचं अपडेट होतं.